Kolhapur आत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा होतो. त्यामुळं अनंत चतुर्दशी दिवशी शहराच्या विसर्जन मार्गावर मिरवणुकींचा प्रचंड ताण येतो. त्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी पर्यायी मार्गाचा वापर करून गणेश मूर्तींचं विधिवत विसर्जन करावं. त्यासाठी पोलिसांनी योग्य नियोजन करणं अपेक्षित आहे. पर्यायी मिरवणूक मार्गाची व्यवस्था केल्यास कमी वेळेत मिरवणूक संपेल अशी मागणी Kolhapur शहर जिल्हा नागरिक कृती समितीनं केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी सावंत यांना याबाबत निवेदन देण्यात आलं. यंदाचा गणेशोत्सव सात ते सतरा सप्टेंबर दरम्यान पार पडणार आहे. गेल्या काही वर्षात गणेशोत्सवाचं स्वरूप उत्सवी बनलंय. सार्वजनिक गणेश मूर्ती विसर्जन मिरवणुकीसाठी मिरजकर तिकटी ते गंगावेश या पारंपरिक विसर्जन मिरवणूक मार्गाचा वापर होतो. आधीच हा मार्ग चिंचोळा आहे. त्यात शहरातील बहुतांश सार्वजनिक गणेशोत्सव मंडळं या मार्गावर येण्यासाठी धडपडत असतात. त्यामुळं मिरवणूक रेंगाळते. चेंगराचेंगरी, धक्काबुक्कीचे प्रकार होतात. ते टाळण्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी पारंपरिक वाद्य, चित्ररथ, देखावे यासह मिरवणुकीत सहभागी होऊन विविध पर्यायी मार्गांचा वापर करावा. त्यामुळं पारंपरिक गणेश विसर्जन मार्गावरील ताण कमी येईल अशी मागणी शहर जिल्हा नागरिक कृती समितीनं केली आहे. वेगवेगळ्या मार्गांवर मिरवणूक केल्यानं गणेश भक्तांनाही या मिरवणुकीचा सुलभपणे आनंद घेता येईल. यासाठी पोलीस दलानं कोणताही दबाव न घेता नियोजन करावं. कृती समितीनं सुचवलेल्या पर्यायी मार्गांचा वापर करण्याबाबत मंडळांना सूचना द्याव्यात अशी मागणी समितीनं निवेदनाद्वारे पोलीस निरीक्षक तानाजी सावंत यांच्याकडे केली. यावेळी अशोक पोवार, रमेश मोरे, गजानन यादव, सुशील भांदिग्रे, विनोद डुणुंग, मिलिंद हिर्लोस्कर, राम कोळेकर, प्रकाश आमते, अजित सासने, कादर मलबारी, सदा सुर्वे, राजाराम कांबळे यांच्यासह कृती समितीचे सदस्य उपस्थित होते.